बंधारा दिवस अंतर्गत वेंगुर्ले तालुक्यातील केळूस-बापडतेवाडी तारीसाणा येथील वनराई बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले आहे. केळूस आणि मुणगी माईनवाडा गावाला वरदान ठरणारा हा सुमारे 34 मीटर लांबीचा व 1.5 मीटर उंचीचा वनराई बंधारा लोकसहभागातून उभारण्यात आला आहे. केळूस-बापडतेवाडी तारीसाणा येथे वेंगुर्ले तालुक्यातील सर्वात मोठा वनराई बंधारा दरवर्षी बांधण्यात येतो. बंधारा बांधणीची ही परंपरा गेल्या 40 ते 45 वर्षापासूनची आहे. या कामी ग्रामपंचायत केळूस, ग्रामपंचायत आंदुर्ली व ग्रामस्थ सहकार्य करतात. पूर्वी या ठिकाणी झाडाच्या फांद्या व मातीचा वापर करून बंधारा बांधला जात होता. गेल्या 20 वर्षापासून हा बंधारा सिमेंटच्या रिकाम्या गोण्या व मातीचा वापर करून बांधला जातो. साधारणतः 4000 सिमेंटच्या रिकाम्या गोण्या या बंधाऱ्यासाठी लागतात. या आवश्यक रिकाम्या गोण्या केळूस व आंदुर्ले ग्रामपंचायताच्या माध्यमातून पुरविल्या जातात. तर शेतकरी व सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून 60 ते 65 हजार रुपये लोकवर्गणी गोळा करून बंधारा बांधण्याचे नियोजन केले जाते. या बंधाऱ्याचा उपयोग केळूस भागातील शेतकऱ्यांच्या माड बागायतीला व उन्हाळी शेतीला होतो. साधारणतः बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला 1 किलोमीटर क्षेत्रापर्यंत पाण्याचा विस्तार होत असल्याने या भागातील माडबागायती शेतीसह पिण्याच्या पाण्याच्या विहिरींची पाणी पातळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढण्यास मदत होते. त्यामुळे पाणी टंचाई समस्येला पूर्णविराम मिळतो. शासनाच्या माध्यमातून कायमस्वरूपी पक्का बंधारा बांधण्याची आवश्यकता आहे.
हा केळूस-बापडतेवाडी तारीसाणा बंधारा म्हणून सर्वांच्या दृष्टीने परिचित आहे. ग्रामपंचायत केळूस आणि ग्रामपंचायत आंदुर्ला या दोन्ही हद्दींना हा बंधारा फायदेशीर आहे आणि दोन्ही गावांना मिळून उपयुक्त असणारा हा बंधारा गेली अनेक वर्ष या ठिकाणी बांधला जातोय. यापूर्वी हा बंधारा माती आणि कवळकाठी म्हणजे झाडाच्या फांद्या वगैरे यांच्या माध्यमातून बांधला जात होता. त्यावेळी दोन्ही भागातील शेतकरी श्रमदानाने एकत्र येऊन हा बंधारा बांधत होते. अलीकडच्या काळात आधुनिकतेची त्याला जोड आली आणि सिमेंटच्या गोण्या त्याच्यामध्ये ह्याच नदीतील जो गाळ असतो तो भरून आणि माती मिश्रित करून हा बंधारा बांधला जातोय. ग्रामपंचायत केळूस आणि ग्रामपंचायत आंदुर्ला यांच्या माध्यमातून सिमेंटच्या गोण्या पुरवल्या जात आहेत आणि इथले शेतकरी बागायतदार जे आहेत ते काही प्रमाणात श्रमदान आणि काही प्रमाणात अल्प दराने मजुरी असं घेऊन हा बंधारा गेली अनेक वर्ष आता बांधला जातोय. साधारणतः 34 मीटर हा बंधारा लांब असून आज तुम्ही ह्या बंधाऱ्यावरची पाहणी करताय, 1.5 मीटर हा उंचीचा बंधारा या ठिकाणी आपण बघतोय. ज्याप्रमाणे केळूस गावाला त्याचा फायदा होतोय तसाच याचा फायदा होतोय आंदुर्ले गावाला. शेती बागायती याचबरोबर पाळीव जनावरं जी आहेत तसेच वन्य प्राणी पशुपक्षी आहेत यांनाही ह्याचा फायदा होतोय.
ह्याचबरोबर आणखी एक गोष्ट होती ती म्हणजे सध्याचा काळ हा म्हणजे आपण आता उन्हाळ्याकडे झुकतोय आणि उन्हाळ्याकडे जात असताना पाणी टंचाईसारख्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग ह्या बंधाऱ्यामुळे आज आमच्या गावातील 4 ते 5 वाड्या आणि आंदुर्ले गावातील 4 ते 5 वाड्या ह्या जलसमृद्ध होत आहेत आणि ज्या आपल्या नळपाणी योजनेच्या विहिरी असतील किंवा खाजगी विहिरी आहेत त्यांचीसुद्धा पाण्याची पातळी या माध्यमातून आज चांगली वाढते. त्यामुळे शासन आज जी विकासाचे धोरण अवलंबत आहे त्यामध्ये आमचा गाव आमचा विकास सारखं जा आपला एक प्रोग्राम आहे आणि त्याच्यामध्ये जलसमृद्ध गाव अशी एक आपण थीम राबवतोय आणि ह्या थीमचा सुद्धा एक प्रकारे ही दोन्ही गावं आम्ही ही थीम या माध्यमातून राबवतोय असंही म्हटलं तरी हरकत नाही.
आपण इथे उभे आहोत तो आंदुर्ला ग्रामपंचायत आणि केळूस ग्रामपंचायत यांना जोडणारा हा तारीसाणा बंधारा आहे. हा बंधारा दरवर्षी आमचे जे ग्रामस्थ आहेत ते आणि आमची ग्रामपंचायत या ठिकाणी 4000 पिशव्यांचा हा बंधारा आम्ही बांधत असतो. आणि हा बंधारा जवळजवळ 34 मीटर लांबीचा, 1.5 मीटर उंचीचा हा बंधारा आहे. या बंधाऱ्याचा उपयोग जसा आंदुर्ले ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये जे आपले मुणगी गाव आहे, माईनवाडा, भगतवाडा अशा अनेक वाड्या आहेत त्यांना उपयोगी पडतो. त्याचप्रमाणे केळूस ग्रामपंचायत हद्दीतील 2-4 वाड्या आहेत त्यांना सुद्धा उपयोगी पडतो. आणि यामुळे जो आमचा बागायतदार शेतकरी आहे तसेच इतर शेतकरी आहेत हे जलसमृद्ध बंधारा झाल्यामुळे या ठिकाणी ते समाधान व्यक्त करत आहेत. कारण या आपल्याला माहिती आहे की गावात उशिरा मे महिन्यामध्ये जी पाणी टंचाई भासत असते, तसेच आपल्याला जे आपले पाळीव प्राणी असतात त्याचप्रकारे या ठिकाणी टंचाईवर आणि पाळीव प्राणी गुराढोरांना जी पिण्याच्या पाण्याची सोय असते ती या बंधाऱ्याच्या माध्यमातून होत असते. तसेच अनेक वन्य प्राणी असतात त्यांना सुद्धा या बंधाऱ्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. अशा प्रकारे बरेच उपयोग या ठिकाणी आमच्या गावातील शेतकऱ्यांना आणि वन्य प्राण्यांना याचे होत आहे.